डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि विक्रमसिंहराजेंच्या स्मृतिदिनी आरोग्यदायी उपक्रम. 87 कर्मचाऱ्यांची मोफत तपासणी, वैद्यकीय सल्ला आणि औषध वाटप. राजे फाउंडेशन आणि राजे बँकेतर्फे घेतला स्तुत्य उपक्रम.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोजित मोफत आरोग्य तपासणी शिबिरात 87 कर्मचाऱ्यांची तपासणी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि शाहू साखर कारखान्याचे संस्थापक दिवंगत विक्रमसिंह राजे घाटगे यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त राजे फाउंडेशन व राजे बँकच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. राजे बँकेचे ज्येष्ठ संचालक रवींद्र घोरपडे यांनी सांगितले की दैनंदिन धावपळीमध्ये पालिकेच्या कर्मचाऱ्यांचे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होते. त्यामुळे अशा तपासणी उपक्रमातून कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचे संरक्षण करून बाबासाहेब आंबेडकर यांना कृतीतून अभिवादन केले आहे. राजे समरजित सिंह घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही असे सामाजिक उपक्रम राबवले जातील. या शिबिरात महागाव येथील संत गजानन महाराज रुरल हॉस्पिटलच्या डॉक्टर रोहिणी पाटील, डॉक्टर मृण्मयी डाळ, विशाल आडनुरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सहभाग घेतला. शिबिरात हृदयरोग, डोळे, रक्तदाब, रक्तातील साखर यांसह जनरल तपासणी करण्यात आली. त्यासोबत वैद्यकीय सल्ला आणि औषधांचे वाटपही करण्यात आले. शिबिराच्या वेळी मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, सारिका खोत, अनिल गंधमवाड, धनंजय चव्हाण, नंदकुमार पाटील, सुनील गुरव, दिगंबर विटेकरी, रामदास कुराडे, भीमा कोमारे, अभिनंदन पाटील, सतीश हळदकर, अभिषेक पाटील, अझर बोजगार, बाजीराव खोत, अमोल बिलावर, गणेश हजारे, मोहन बारामती, राहुल कांबळे, संग्राम आसबे, वसंत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. सुदर्शन चव्हाण यांनी स्वागत केलं तर युवराज बर्गे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.